रवींद्र धंगेकर यांच्या प्रकरणातून भाजपमध्ये अंतर्गत संदोपसंधी सुरू आहे असा आरोप संजय राऊत यांनी केला. अहो राऊत, भारतीय जनता पार्टी हा देश प्रथम या भूमिकेतून चालतोय. रवींद्र धंगेकर यांना कुणाची फूस आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. कदाचित संजय राऊत यांची फूस असल्यामुळे रवींद्र धंगेकर अशा पद्धतीचं बेतालपणे वक्तव्य करत आहेत. परंतु धंगेकरांना पण मला सांगायचंय, संजय राऊत तुम्हाला पण मला सांगायचंय, पुणे महापालिका निवडणुकीत रवींद्र धंगेकर आणि मुंबईच्या निवडणुकीत संजय राऊत तुम्हाला इथला मराठी माणूस निश्चितपणे जागा दाखवून देईल. भाजपमध्ये अंतर्गत वाद नाही, अंतर्गत वाद असतील तर भांडूपमध्ये आणि मातोश्रीमध्ये असतील हे महाराष्ट्राने बघितलेले आहेत. भांडूपच्या गाढव नाक्यावर बसून संजय राऊत यांनी कुडमुड्या जोशीचा धंदा सुरू केलेला दिसतोय. दोन हजार एकोणतीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पंतप्रधान राहणार नाही अशी भविष्यवाणी संजय राऊत यांनी केली. अहो संजय राऊत, आपल्या पक्षामधून चाळीस लोक घराच्या बाहेर कसे निघून गेले, चाळीस लोक पक्षाच्या बाहेर कसे निघून गेले हे तुम्हाला कळलं नाही आणि दोन हजार एकोणतीसची भविष्यवाणी तुम्ही काय सांगणार? पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाठीशी भारतीयांचे आशीर्वाद आहेत आणि ते कायम पंतप्रधान राहणार आहेत. तुम्ही आपल्या पक्षात काय अवस्था आहे ते बघा. तुमच्या पक्षातले अनेक लोक तुमच्या या भूमिकेला कंटाळून सोडून जात आहेत. तुम्ही आपला पक्ष काँग्रेसच्या दावणीला नेऊन बांधलाय, त्यामुळे शिवसैनिकांनी तुमची साथ सोडली. आता उरले सुरले शिवसैनिक देखील भारतीय जनता पार्टी आणि एकनाथजींच्या सोबत आहेत. त्यामुळे दोन हजार एकोणतीसची चिंता तुम्ही करू नका, महापालिकेची चिंता करा. महापालिकेत मुंबईकर पुन्हा एकदा तुमचा पराभव करणार आहेत. संजय राऊत, तुमचा पक्ष म्हणजे काँग्रेसची बेनामी शाखा आहे. इथल्या मराठी माणसानं मुंबई महापालिकेवर भगवा फडकवायचं हे ठरवलेलं आहे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जे पुढे नेत आहेत त्या माणसांसोबत उभं राहण्याचा निर्णय मुंबईतल्या मराठी माणसाने घेतलाय. त्यामुळं तुम्हीच मराठी माणसाचे कैवारी आहात या आविर्भावामध्ये राहू नका. गेल्या काही दिवसांपासून दाढ्या कुरवाळण्याचं काम तुम्ही करताय, त्यामुळे इथला मराठी माणूस मुंबई महापालिकेवर भगवा फडकवेल, तो महायुतीचा फडकवेल हे लक्षात ठेवा. पगारी नेते संजय राऊत इंडिया आघाडीच्या गोष्टी करतायत. खरं तर इंडी आघाडीची भेंडी वाजवण्याचं काम आणि भेंडी करपवण्याचं काम देशभरातील जनतेनं लोकसभा निवडणुकीला आणि महाराष्ट्रातील जनतेनं विधानसभेच्या निवडणुकीला करून दाखवलं.
संजय राऊत, तुमची ही सुरुवात नाही तर तुमच्या या अस्ताची सुरुवात आहे. तुमचा अस्त होतोय आणि त्यामुळं तुम्ही कितीही इंडी आघाडी जुळवण्याचा प्रयत्न केला तरी जनता जनार्दन त्यांची भेंडी करपवल्याशिवाय राहणार नाही. लोकांचे आशीर्वाद भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी, मोदीजींच्या पाठीशी आणि देवाभाऊंच्या पाठीशी आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. महाराष्ट्रात चोराचं सरदार आणि दरोडेखोराचे सरदार कोण आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे. संजय राऊत, तुम्ही आणि तुमचा पक्ष हे दरोडेखोराचे सरदार आहात. ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीस मध्ये मतांचा दरोडा टाकून काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलात, त्या अर्थानं तुम्ही खऱ्या अर्थाने दरोडेखोर आणि तुमचे उद्धवजी दरोडेखोराचे सरदार आहात. जनतेने भारतीय जनता पार्टीला आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यांचे आशीर्वाद मुंबई महापालिका निवडणुकीत देखील भारतीय जनता पार्टी सोबत राहील. त्यामुळे तुम्ही दरोडेखोराची, चोराची भाषा करू नये. संजय राऊत या महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे दरोडेखोर आणि दरोडेखोराचे सरदार आहेत. राहुल गांधींना पंतप्रधान करण्यासाठी स्टार प्रचारक संजय राऊत प्रयत्न करतायत. संजय राऊत, तुम्ही सगळ्यात मोठा विनोद करतायत की राहुल गांधी पंतप्रधान होणार. राहुल गांधी यांना जनतेनं नाकारलेलं आहे. तुम्ही राहुल गांधींना पंतप्रधान करण्याची भाषा करा किंवा प्रियंका गांधींच्या मुलांचा डायपर धुण्यासाठी धावत जा. इथली जनता पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देवाभाऊंच्या सोबत आहे. मराठी माणूस भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत. राहुल गांधींचं कर्तृत्व काय, काँग्रेसची भूमिका काय, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसबद्दल काय भूमिका घेतली होती आणि तुम्ही आता राहुल गांधींना पंतप्रधान करायला निघालेले आहात. राहुल गांधी कधीही पंतप्रधान होणार नाही. तुमचं स्वप्न कायम अपूर्ण राहील. देवाभाऊ शिंदेंचा पक्ष फोडणार, अजितदादांचा पक्ष फोडणार, अशा आविर्भावामध्ये संजय राऊत रोज सकाळी उठून बडबड करतायत. अहो संजू भाऊ, तुमच्या पक्षाची काय अवस्था झालेली आहे? तुमच्यासोबत साधा माणूस देखील राहिलेला नाही. देवाभाऊ एकनाथजी शिंदे यांना सोबत घेऊन चालतायत, देवाभाऊ अजितदादांना सोबत घेऊन चालतायत. देवाभाऊ सातत्यानं महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाला सोबत घेऊन त्याची मान अभिमानानं उंचावेल असं कर्तृत्व गाजवतायत. तुमचं कर्तृत्व काय? तुम्ही कर्तृत्व शून्य आहात. आम्ही कुठलाही पक्ष फोडत नाही. उलट अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे असतील यांना सोबत घेऊन मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रावर महायुतीचं सक्षमपणे आणि भक्कम असं सरकार चालवण्याचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वात सुरू आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची मान, आपल्या देशवासियांची मान अभिमानाने उंचावली पाहिजे, यासाठी भारतीय जनता पार्टी आपलं काम करत असते. विनाकारण भारतीय जनता पार्टी एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांच्याबद्दल बोलून अफवा पसरत जाऊ नका. रवींद्र धंगेकर यांच्या प्रकरणातून भाजपमध्ये अंतर्गत संदोपसंधी सुरू आहे असा आरोप संजय राऊत यांनी केला. अहो राऊत, भारतीय जनता पार्टी हा देश प्रथम या भूमिकेतून चालतोय. रवींद्र धंगेकर यांना कुणाची फूस आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. कदाचित संजय राऊत यांची फूस असल्यामुळे रवींद्र धंगेकर अशा पद्धतीचं बेतालपणे वक्तव्य करत आहेत. परंतु धंगेकरांना पण मला सांगायचंय, संजय राऊत तुम्हाला पण मला सांगायचंय, पुणे महापालिका निवडणुकीत रवींद्र धंगेकर आणि मुंबईच्या निवडणुकीत संजय राऊत तुम्हाला इथला मराठी माणूस निश्चितपणे जागा दाखवून देईल. भाजपमध्ये अंतर्गत वाद नाही, अंतर्गत वाद असतील तर भांडूपमध्ये आणि मातोश्रीमध्ये असतील हे महाराष्ट्राने बघितलेले आहेत.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.